नमस्कार मित्रांनो, सी एच अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर स्पर्धा परीक्षा विश्वातील नवीन माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन असतो. नवीन जागेची वॅकन्सी तसेच भरती प्रक्रियाबद्दल विविध माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच स्पर्धा परीक्षेसाठीचं आमचं टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते सुद्धा आपण सर्वांनी जॉईन करा. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक पदाच्या भरतीबाबत माहिती आपण घेणार आहोत. तर कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचं पदनाम हे लिपिक होतं, त्याचं नवीन नाव आता कार्यकारी सहाय्यक आहे. तर या कार्यकारी सहाय्यक पदासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया <clears throat> तसेच किती जागा आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सरळ सेवेने भरावयाच्या कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक या संवर्गातील पदाचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. यामध्ये पदाचं नाव कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचं पदनाम लिपिक. तर वेतन श्रेणी सुधारित आहे एम पंधरा पन पंच पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर याचा सॅलरी आहे. त्यानंतर भरावयाच्या रिक्त पदाची संख्या अठराशे शेहेचाळीस एवढी पदे भरायची आहेत. गट क स्वरूपाची ही पदे आहेत. पे स्केल आहे वरी दिलेला पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. तर अठराशे शेहेचाळीस पदे आहेत, खूप मोठ्या प्रमाणावर पदे आहेत ही. तर कॅटेगरी वाईज पदे पाहूत. अनुसूचित जातीसाठी एकशे बेचाळीस, अनुसूचित जमातीसाठी दीडशे, विमुक्त जातीसाठी एकोणपन्नास, भजबसाठी चोपन्न, भजकसाठी एकोणचाळीस, भजडसाठी अडोतीस, विशेष मागासवर्गीयासाठी सेहेचाळीस, इतर मागास प्र वर्गीयासाठी चारशे बावन्न, आर्थिक दुर्बल घटकासाठी एकशे पंच्याऐंशी आणि सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीयासाठी एकशे पंच्याऐंशी, जो की नव्याने सामील केलेला आहे. त्यानंतर खुल्यासाठी पाचशे सहा, असे एकूण अठराशे शेहेचाळीस पदासाठीची ही भरती आहे. तर इथे टीप देण्यात आली आहे, भरतीसाठी जाहीर केलेल्या रिक्त पदाच्या संख्येत वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे, म्हणजे यामध्ये वाढ किंवा घट होऊ शकते. मोठ्या प्रमाणावरील ही भरती आहे. जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांनी अवश्य फॉर्म भरावा. तर या पदासाठीची अर्हता पाहू, पात्रता या पदासाठी कोण अर्ज करू शकतो? तर उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखेचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्के गुणासह उत्तीर्ण असावा. तर यासाठी दोन पात्रता दिलेल्या आहेत, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखेचा पदवीधर असावा. पंचेचाळीस टक्के गुणासह प्रथम प्रयत्नात पास झालेला असावा. दोन पात्रता आहेत, म्हणजे या पदासाठी पदवीधर ही पात्रता आहे. त्यानंतर किंवा म्हणजे याला एक ऑप्शनल आहे, ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये सत्र पद्धत अवलंबवली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवाराची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येऊन सदर टक्केवारी पंचेचाळीस टक्के गुणासह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सात पॉईंट ग्रेडिंग सिस्टीमप्रमाणे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठातील उमेदवाराच्या सर्व विषयाच्या गुणाची एकत्रित टक्केवारी गणण्यात येईल. तसेच दहा point grading system C B C S प्रमाणे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठातील उमेदवाराची टक्केवारी पुढील सूत्राप्रमाणे गणण्यात येईल. यामध्ये टक्केवारी is equal to seven point one into C G P A plus अकरा असे हे फॉर्म्युला आहे ज्या पंचेचाळीस टक्के गुणपद्धत काढण्यासाठी. त्यानंतर पुढे ॲडिशनल पा पात्रता आहे, उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणाचे मराठी व शंभर गुणाचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. त्यानंतर उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. म्हणजे टंकलेखनाचं जे टायपिंग सर्टिफिकेट आहे इंग्रजी व मराठी हे सुद्धा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, तीस शब्द प्रति मिनिट वेगाचे. आणि दहावीमध्ये शंभर गुणाचा मराठी आणि शंभर गुणाचा इंग्रजी विषय उत्तीर्ण झालेला असावा, ही सुद्धा ॲडिशनल पात्रता आहे. म्हणजे कोणत्याही शाखेचा पदवीधर प्लस दहावीमध्ये मराठी शंभर गुण व इंग्रजी शंभर गुण हा विषय घेतलेला असावा आणि मराठी इंग्रजी थर्टी टायपिंग सर्टिफिकेट असावं, हे यासाठी पात्रता आहे. तसेच चौथी पात्रता आहे M S C I T उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र किंवा शासन निर्णय दिनांक चार दोन दोन हजार ते तेरा आणि शासन पूरकपत्र दिनांक आठ एक दोन हजार अठरा तसेच शासन पूरकपत्र दिनांक सोळा सात दोन हजार अठरामध्ये नमूद केलेल्या संगणक माहिती तंत्रज्ञानविषयक परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाने या संदर्भात यापुढील वेळोवेळी निर्गमित केलेल्या व बृहन्मुंबई महानगरपालिकेने अंमलात आणलेल्या प परिपत्रकातील तरतुदी लागू राहतील. तसेच उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इंटरनेट इत्यादीविषयी उत्तम ज्ञान असावे. तर M S C I T म्हणजे कम्प्युटरचं ज्ञान असणं आवश्यक आहे. या संदर्भात जे शासनाने दिलेले निर्णय आहेत, शासन निर्णय कम्प्युटर परीक्षेविषयी, ते सर्व लागू राहतील. त्यानंतर एक टीप देण्यात आलेली आहे, कार्यकारी सहाय्यक संवर्गात नेमणुकीसाठी उपरोक्त नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तथापि उमेदवाराजवळ उपरोक्त चारमध्ये नमूद केलेली संगणक विषयक अर्हता नसल्यास नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत सदर अर्हता प्राप्त करणे आवश्यक राहील, अन्यथा त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. म्हणजे जे चारमध्ये नमूद केलेली कम्प्युटरची पात्रता आहे M S C I T, तर ही पद धारण केल्यापासून दोन वर्षाच्या आत सादर करणं आवश्यक आहे, म्हणजे दोन वर्षामध्ये उत्तीर्ण करणं आवश्यक राहील. तर तसं नाही केलं तर त्याची सेवा समाप्त करण्यात येईल, असं इथे टीप देण्यात आलेली आहे.
आपण सर्वांनी जाहिरात सविस्तर व्हा, आपण फक्त महत्त्वाचे मुद्दे पाहत आहोत. तर वयोमर्यादा वयोमर्यादा अशी आहे, जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास उमेदवार खालील नमूद केलेल्या विहित वयोमर्यादेतील असावा. अराखीव म्हणजे खुला प्रवर्गातील उमेदवारासाठी किमान अठरा आणि कमाल अडतीस वर्ष आणि मागासवर्गीय उमेदवाराच्या बाबतीत किमान अठरा वर्ष आणि कमाल त्रेचाळीस वर्ष एवढी वयोमर्यादा आहे. त्यानंतर खाली काही सूट देण्यात आलेल्या आहेत प्रवर्गाच्या बाबतीत, ती सुद्धा आपण डिटेल जाहिरातमध्ये पाहावं. काही समांतर आरक्षणातील उमेदवार असतील त्यांनासुद्धा ॲडिशनल सूट देण्यात आलेली आहे. तर एकूण वयोमर्यादा पाहूत आपण. राखीव खुला प्रवर्गातील उमेदवारासाठी किमान अठरा आणि कमाल आठ अडतीस वर्ष, मागास प्रवर्गातील उमेदवारासाठी किमान अठरा आणि कमाल त्रेचाळीस वर्ष, माजी सैनिक उमेदवारासाठी सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस तीन वर्ष, कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष एवढे आहे. माजी सैनिक दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस वर्ष, प्रकल्पग्रस्त उमेदवारासाठी पंचेचाळीस, भूकंपग्रस्त खेळाडू उमेदवार सॉरी भूकंपग्रस्त उमेदवारासाठी पंचेचाळीस, खेळाडूसाठी त्रेचाळीस, अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगारासाठी पंचावन्न, अनाथ उमेदवारासाठी त्रेचाळीस, दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस आणि स्वतंत्र सैनिकाचे नामनिर्देशित पाल्य उमेदवार पंचेचाळीस एवढी ही वयोमर्यादा आहे. किमान वयोमर्यादा सर्व पदासाठी ही अठरा वर्षाची एवढी आहे. त्यानंतर निवडीचे निकष आहे, यासाठी स्पर्धा परीक्षा घेतली जाईल. यामध्ये मराठी भाषा व्याकरण पन्नास गुण, प्रश पंचवीस प्रश्न असतील प्रत्येकी, इंग्रजी भाषा व्याकरण पन्नास गुण, सामान्य ज्ञान पन्नास गुण आणि बौद्धिक चाचणी पन्नास गुण अशा शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी असेल. यासाठी कालावधी शंभर मिनिट असेल. या स्वरूपात ही परीक्षा घेतली जाईल आणि मेरिटनुसार विद्यार्थ्याची निवड करण्यात येईल. त्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक. तर ऑनलाईन अर्ज कधीपासून सार सादर केला जाईल? तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्यासाठी लिंक सुरू होण्याचा दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस म्हणजे दिनांक वीस आठ दोन हजार चोवीसपासून या पदासाठी अर्ज भरण्याची सुरुवात होईल. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्यासाठी अंतिम दिनांक वेळ दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस वेळ रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटां म्हणजे बारा वाजेपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस ते दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसपर्यंत आपण या पदासाठी फॉर्म भरू शकता. तर ऑनलाईन परीक्षा शुल्क तर राखीव खुला उमेदवारासाठी एक हजार रुपये जी एस टीसह आणि जे कॅटेगरीतील म्हणजे मागास प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी नऊशे रुपये एवढं परीक्षा शुल्क आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क हे ना परत परतावा आहे. कोणत्याही कारणास्तव पदभरती परीक्षा स्थगित रद्द झाल्यास उमेदवारास पद शुल्क पदभरती शुल्क परत करण्यात येणार नाही. म्हणजे ही भरती रद्द केली तर उमेदवारास पदभरती शुल्क परत करण्यात येणार नाही असं टीपमध्ये सांगण्यात आलेलं आहे.
तर नॉर्मलायझेशन मेथड येथे लागू राहील. एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रामध्ये किंवा अनेक दिवसात एकापेक्षा जास्त सत्रामध्ये परीक्षा घ्यावी लागली तर परीक्षेचा प्रथम दिवस ते अंतिम दिवस तसेच सत्र एक ते अंतिम सत्र याबाबत सामान्यकरण प्रक्रिया करण्यात येईल आणि सामान्य प्रक्रियाचे सूत्र जाहिरातीसोबत जोडण्यात येत आहे. म्हणजे जी नॉर्मलायझेशन प्रोसेस आहे इतर परीक्षेमध्ये झाली, तलाठी, D M A R, D H S, तर हे इथे सुद्धा लागू आहे. अशा बऱ्याच प्रक्रिया प्रक्रियामध्ये परीक्षामध्ये नॉर्मलायझेशन मेथड वापरलेली आहे, ती येथे सुद्धा लागू आहे. याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी आणि त्यानुसार आपल्या अभ्यासाचा वेग, आपल्या अभ्यासाची दिशा आणि तयारी करावी, हे पण सर्वांनी लक्षात घ्यावं. तर बाकीच्या सर्वसाधारण अटी आहेत. तर महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. इथे नॉर्मलायझेशनचं मीन स्टँडर्ड डेव्हि डेव्हिएशन मेथड आहे, त्यानुसार हे नॉर्मलायझेशन केलं जाईल. तर या अशा संदर्भातील जाहिरात आहे. तर दिनांक वीस आठपासून या पदासाठी फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून सर्वांनी ते टेलिग्राम जॉईन करा. धन्यवाद मित्रांनो.